नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, 10 जून 2024 रोजी एक gr निर्गमित करण्यात आलेला आहे, तो मोदी आवास घरकुल योजनेबाबत. मित्रांनो, या योजनेमध्ये काही विशेष बदल करण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, राज्यात इतर मागास प्रवर्ग, विभुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्याबाबतचा शासन निर्णय gr Maharashtra शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत दिनांक 10 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये आता शासन शुद्धी पत्रक म्हणजेच बदल करण्यात आलेला आहे, तो आपण सविस्तर बघूया. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवर राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, 28/7/2023 रोजीच्या शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजना राबवण्यास शासन मान्यता देत आहे. 1. आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी. 2. आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी. 3. जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. याऐवजी आता राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी योजना राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता वर दिलेल्या 3 जे आवास प्लसमधील प्रतीक्षा यादी आहे किंवा आवास प्लस प्रणालीत नोंद झालेले किंवा ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले व जिल्हा समितीने निवड केलेले लाभार्थी, याऐवजी आता यामध्ये जे इतर मागास प्रवर्ग आहे, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील जे लाभार्थी आहे हे ग्रामसभेमार्फत निवडल्या जातील व त्यांना हे घरकुल योजना देण्यात येईल असं यामध्ये आता दुरुस्ती करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, 28/7/2023 रोजीच्या शासन निर्णयात नमूद इतर अटी व शर्ती कायम राहतील असं या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, 28/7/2023 रोजीच्या शासन निर्णयात अटी व शर्ती काय आहे किंवा मोदी आवास घरकुल योजनाबद्दल सविस्तर माहिती, पात्रता, अर्जाचा नमुना किंवा अर्ज कुठे करायचा, कसा करायचा याबाबतच्या सविस्तर माहितीसाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. व तसेच हा सध्याचा जो gr आहे तो आपण शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.